नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा आपले स्वागत. मी गजानन पुंडे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर जाणून घेऊया हा शासन निर्णय काय आहे ते. तर बघा, या शासन निर्णयाचा विषय आहे राज्य शासकीय कर्मचारी व अन्य पात्र कर्मचारी यांना तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतच्या राज्य वेतन सुधारणा समितीच्या शिफारसी स्वीकृत करण्याबाबतचा. आणि बघा, याची प्रस्तावना अशी आहे की <clears throat> केंद्र शासनाने केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांबाबतचा सातवा वेतन आयोगाचा अहवाल स्वीकारून सदर कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. सदर अहवालामध्ये जुन्या सुधारित सेवा आश्वासित प्रगती योजनेमध्ये फेरफार करून नवीन सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याची सातव्या केंद्र वेतन आयोगाची शिफारस देखील केंद्र सरकारने स्वीकृत अशा प्रकारची याची प्रस्तावना आहे. आणि बघा, याचा शासन निर्णयाचा विषय काय आहे तर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबतच्या राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराने त्यांच्या अहवाल खंड एक मध्ये केलेल्या शिफारशी उचित फेरफारासह स्वीकारण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. आणि त्याबाबतचा तपशील केल्याच्या परिणामी ज्या ठिकाणी सविस्तर आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता आहे त्याबाबत स्वतंत्रपणे कारवाई करण्यात येईल, हा असा याचा विषय. आणि त्यानंतर बघा, नेमका हा शासन निर्णय काय आहे तर बघा, आता वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील शिफारशीवर त्यावर शासनाने घेतलेला निर्णय. तर बघा, अहवालातील शिफारशी परिच्छेद क्रमांक दिलेले आहे पाच पॉईंट चार, पाच पॉईंट चार एक, पाच पॉईंट चार दोन, पाच पॉईंट चार तीन ते पाच पॉईंट चार सहा, पाच पॉईंट पाच आणि पाच पॉईंट दोन चार सात आठ अशा प्रकारे याचे क्रमांक आहे. आणि बघा विषय काय आहे तर आता हा इथून गंभीर विषय सुरू होत आहे. तर तो बघा, विविध सवंगाच्या संघटनांनी केलेल्या मागण्याचा साकल्याने विचार करून राज्य शासकीय कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेचे शिक्षकेतर कर्मचारी, बघा शब्द काय वापरलेला आहे, जिल्हा परिषदेचे शिक्षकेतर कर्मचारी, म्हणजे इथं शिक्षकाचा उल्लेख केलेला नाही आहे, ही बाब आपल्यासाठी गंभीर आहे. तर जिल्हा परिषद शिक्षकेतर कर्मचारी, शंभर टक्के अनुदानित संस्था, स्वायत्त संस्था, कृषी विद्यापीठे, बिगर कृषी विद्यापीठे, अनुदानातील संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेमध्ये आवश्यक तो फेरफार करून ही योजना पुढीलप्रमाणे कार्यान्वित करण्यात यावी अशी शिफारस समिती करत आहे. आणि त्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार रुपये पाच हजार चारशे ग्रेड पेपर्यंतच्या मॅट्रिक्समध्ये वेतन आहरित करणाऱ्या राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी यांना त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीत दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवेनंतर एक होऊन तीन लाभाचे सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी असं हे म्हटलं आहे. आणि त्याला बघा, शासनाने निर्णय पण दिला आहे की स्वायत्त संस्था सोडून इतर कर्मचारीकरिता केलेल्या शिफारस बातमी मंजूर केलेली आहे शासनाने. त्यानंतर अशा प्रकारे हा ही सेवांतर्गत आश्वासित सुधारणा योजनेची न्यूज आहे. यामध्ये शिक्षकाचा कुठंच उल्लेख केलेला नाही आहे. बघा, बातमी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.